हा, त्या बाजूला काय पोरगा आहे बघा, सचिन मागावकर पर लढणार आहे, राशिवड्याचं पोरग. दोन नंबर आत या. मलकापूर नगर पंचायत सर्व ग्रामस्थ यात्रा कमिटी, माता मरीआई देवस्थान कमिटी मलकापूर. दोन नंबर अजित पाटील आणि कुमार पाटील आत या. दोन नंबरला आदरणीय सर्जेराव पाटील दादांची नियुक्ती आणि एक नंबरला पोलीस अधीक्षक कर्तव्य दक्ष अधिकारी महाराष्ट्रातील एक आदर्श समाजसेवक बाजीराव पाटील साहेबांची नियुक्ती. निकाल निकाल. महाराष्ट्र चॅम्पियन प्रकाश काळेंचा पठ्ठा विजय झाला, प्रकाश काळेंचा.